नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज घेऊन आलोय Little Champ Agro Trailers Private Limited कंपनीचा हा बुलेट ट्रॅक्टर. गेल्या 7-8 वर्षापासून या ट्रॅक्टरची निर्मिती निलंगा येथे होते. एका छोट्याशा ट्रॅक्टर मेकॅनिकने या ट्रॅक्टरची निर्मिती केली आहे. आज संपूर्ण देशभरात हा ट्रॅक्टर विक्री होतोय. गेल्या 7 वर्षापासून हा ट्रॅक्टर बनतोय. हा 7 वर्षाचा ट्रॅक्टर आहे आणि हा नवीन आहे. हा डेमो पीस आहे. याच्यावरती सोयाबीन कापणी यंत्र जोडलेलं आहे. सोयाबीन कापणी चालू आहे. सोयाबीन कापणीचं सक्सेसफुल यंत्र झालेलं आहे. शेतकरी आज वापरत आहेत. 10, 15, 20 शेतकऱ्यांनी हा रिपर घेऊन गेलेला आहे. मला एक्झॅक्ट आकडा माहिती नाही. हा दिसणारा छोटासा ट्रॅक्टर, याचे काम खूप मोठे आहे. सोयाबीन कापणी महत्वाचा काम आहे. विशेष म्हणजे आज जाऊन कोळपणी, जे हे ट्रॅक्टर एका वेळेस 1 लिटर डिझेलमध्ये 1 ते 1.25 एकर रानाची कोळपणी करू शकतो. एका वेळेस याच्यावरती 3-5 ऍडजस्टमेंट कोळपणी धुंडे चालू शकता. विशेष म्हणजे यावरती एक फवारणी यंत्र आहे. 20 फूट एका वेळेस रान फवारणी करतोय. शेतकरी बांधवांसाठी विशेष महत्वाचं म्हणजे याच्यावरती महाराष्ट्र शासनातर्फे सबसिडी आहे. याची टेस्टिंग सुद्धा झालेली आहे. टेस्टिंग जे प्रमाणपत्र आहे मी तुम्हाला दाखवत आहे. हा टेस्टिंग प्रमाणपत्र आहे. Self multipurpose tool bar ride on type या नावानं या ट्रॅक्टरची ओळख महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे. संपूर्ण भारतात याची विक्री होत आहे. जवळपास 700 ते 800 ट्रॅक्टर आतापर्यंत विक्री केलेली आहे. सुलभ सोपा असा हा बुलेट ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचं संपूर्ण लुक याच्यावरती दिलेला आहे. पुढून बघितलं तर तुम्हाला बुलेट दिसेल आणि मागून बघितलं तर पाठीमागून तुम्हाला ट्रॅक्टर दिसेल. पूर्ण ट्रॅक्टरचा सिस्टम आहे. हा रोटावेटर आहे. हा खालीवरी करण्यासाठी पट्ट्या जोडल्या गेलेल्या आहेत. इंडिकेटर आहेत, हेडलाईट आहे, फॉगलॅम्प आहे, सर्व गोष्टी याच्यात दिलेल्या आहेत. अतिशय युनिक असा हा प्रोडक्ट मकबूलभाई शेख यांनी निलंगामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करतात. विविध क्षेत्रातून त्यांना पुरस्कार भेटलेले आहेत. महाराष्ट्र शासन झालं, प्रायव्हेट सेक्टर झालं, भारत सरकारतर्फे सुद्धा पुरस्कार, ह्युमन डायरेक्ट नॅशनल कंपनीतर्फे सुद्धा यांना पुरस्कार भेटलेला आहे. अशा विविध अवजारे बनवणे, नवीन काहीतरी बनवणे असा सतत मकबूलभाई यांचं धाडस असतो. त्याच धाडसावून त्यांनी हा बुलेट ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंग केलेले.
आता <clears throat> विशेष म्हणजे माझ्या कर्नाटकच्या शेतकरी बांधवांसाठी याच्यावर सबसिडी सुद्धा अवेलेबल झालेली आहे. कर्नाटक सरकारने सुद्धा बुलेट ट्रॅक्टरला अपलोड दिलेला आहे. शेतकरी बांधवांनो, <clears throat> आजच ट्रॅक्टर खरेदी करा. आमचा पत्ता आहे Little Champ Agro One Trailers Private Limited, Nilanga. Contact number आहे 9881436262, 9422471712. आणखीन ॲडिशनल नंबर आहे 9561696912, 9657359857, 8055806624. असे आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत. आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा, आजच बुकिंग करा. एकूण याच्यावर ते 50% सबसिडी आहे. महाराष्ट्र शासनातर्फे याच्यावरती अनुदान आहे 50% अनुदान घ्या. सेल्फ मल्टीपर्पज टूल बार याची कॅटेगरी आहे <coughs> आणि याला स्वयंचलित अवजारामध्ये याची आखणी केली जाते. स्वयंचलित अवजारामध्ये याचं विश्लेषण आहे. याचं तुम्ही स्वयंचलित अवजारात जाऊन self multipurpose tool bar add on type म्हणून तुम्ही बुकिंग हे ऑनलाईन करू शकता. महाडीबीटी वरती तुम्हाला उपलब्ध आहे. साईडवरती तुम्हाला ट्रॅक्टर भेटून जवळजवळ 300 लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. 300 लोकांचं सबसिडीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. जवळपास आज 300 ट्रॅक्टर आम्ही सबसिडीवर देण्याची तयारी आम्ही चालू केलेली आहे. लोक बुकिंग केले आहेत. महाराष्ट्र शासनातर्फे अपडेट आला की तात्काळ आम्ही 300 लोकांना ट्रॅक्टर देण्याचं काम करतोय. त्याच्यात <clears throat> आणखीन तुम्हाला सविस्तर सांगायचं म्हणले की तुम्हाला मी <coughs> सॉरी हे काम करण्यासाठी दाखवतोय. हे ट्रॅक्टर जे आहे असा बुलेट ट्रॅक्टर आहे. 3 आणि 4 व्हील मध्ये अवेलेबल आहे. म्हणजे 3 चाकी 4 चाकी पण याला करता येत आहे. हे टेस्टिंग भेटलेलं अपलोड आहे, सर्टिफाईड आहे, सबसिडी पात्र आहे. हे सोयाबीन <clears throat> रिपर सोयाबीन कापणी यंत्र आहे, जे एका वेळेस 3 काकड्यांची सोयाबीन कापणी करतोय, बाजूबाजूला ढिगारे टाकत जात आहे. <clears throat> हा 3 तिरी आहे, हे 3 फणी मोगडा समजायला माहितीच आहे. हा सरळ पाळी, हा रिझर्व, 5 जाती कल्टिवेटर, ॲट्रॉसिटी ड्रिल म्हणजे आपल्या इथं पेरणी म्हणून पेरणी, हा कोळपणी, हा ब्लोअर, स्प्रेयर. एक स्प्रेयरचे विशेष म्हणजे एका वेळेस 20 फूट रान फवारणी करतोय हा स्प्रे. हा जनरेटर आहे, हे नांगर आहे, हा डम्पिंग ट्रेलर आहे, हा रोटावेटर आहे, हा मळणी यंत्र आहे, पाणीचा पंखा आहे. असे विशेष अवजारे याच्यावरती चालतात. एकूण 16 प्रकारचे अवजारे याच्यावरती चालू शकतात. शेतकरी बांधवांनो, नक्की आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. आणि आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून माहिती घ्या, तुमच्यासाठी घ्या. भविष्यात आणखीन <clears throat> तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या दोस्तना, मित्रांना, तुमच्या कोणीतरी शेतकऱ्यांना गरज पडू शकतो. भविष्याचा विचार केला तर हा ट्रॅक्टर भविष्यासाठी खूप चांगला आहे.
Next future bullet tractor असा हा बुलेट ट्रॅक्टरची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आज माहिती ऐकल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you, शुक्रिया.